देवाच्या कृपेसाठी जागा तयार करणे, making room for God's grace, हा आजचा आपला विषय आहे. आणि कृपा या संदेश मालिकेतला आजचा हा 9वा भाग आहे. आणि आनंद वाटतो की देव त्याच्या आत्म्याने, त्याच्या वचनाने, त्याच्या कृपेने आपल्या जीवनात कार्य करीत आहे. ख्रिस्ताची सुवार्ता ही कृपेची सुवार्ता आहे असं प्रेषितांचे कृत्य 20 आणि 24मध्ये सांगितलेलं आहे की ती सुवार्ता नियमांची, नियमशास्त्राची नाही, तर कृपेची सुवार्ता आहे. आणि म्हणून कृपा काय हे समजणं गरजेचं आहे. तर मागील दोन संदेशात आपण हे पाहिलं की देवाच्या कृपेचा आपण स्वीकार कसा करू शकतो. आणि मग मागच्या भागात आपण पाहिलं, मागच्या आठवड्यात, की ह्या कृपेवर आपण दैनंदिन जीवनात कसं अवलंबून राहू शकतो. पहिली गोष्ट ही की देवाच्या कृपेचा स्वीकार करण्यासाठी कृपा देणारा किंवा ज्याच्याद्वारे कृपा आपल्याला उपलब्ध आहे त्या ख्रिस्ताचा स्वीकार करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण त्याचा स्वीकार करतो त्यावेळेस आपला नव्याने जन्म होतो किंवा नवा जन्म होतो किंवा तारण होतो. आणि त्यानंतर दैनंदिन जीवनात आपण त्याच्या कृपेवर अवलंबून राहू लागतो. म्हणून पहिली स्टेप आहे ख्रिस्ताचा स्वीकार करणे आणि त्यानंतर त्याने केलेल्या कृपेवर अवलंबून राहणे. योहानकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि वचनं 12 आणि 13 या ठिकाणी काय लिहिले बघा. परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना, त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. त्यांचा जन्म रक्त अथवा देहाची इच्छा अथवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही, तर देवापासून झाला. योहान 1:12 आणि 13. म्हणजे ज्यावेळेस आपण ख्रिस्ताचा स्वीकार करतो, ख्रिस्ताच्या धर्माचा नाही तर ख्रिस्ताचा स्वीकार करतो, त्यावेळेस आपण देवाचे पुत्र आणि कन्या होतो. म्हणजे देव आपला पिता होतो, आपण त्याचे पुत्र आणि कन्या होतो. म्हणजे एक नवीन नातं देवाशी आपलं जोडलं जातं. आणि म्हणून त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. बरेच जण त्याच्याबद्दल वाचतात, चर्चला जातात, बायबल वाचतात, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार करणं आपल्या जीवनात, आपलं जीवन त्याला समर्पण करणं ही पहिली स्टेप आहे. त्याचा स्वीकार करणं म्हणजे चर्चला जाणं, प्रार्थना करणं किंवा चर्चला जॉईन होणं हे नाही.
तर आपलं जीवन त्याला समर्पण करणे आणि त्यावेळेस आपला नव्याने जन्म होतो आणि मग त्याचं जीवन आपल्या ठाई आपल्याला प्राप्त होतो आणि त्या जीवनात आपण वाढू लागतो. आणि पुढे योहान असं लिहितो 16 वचनात की त्याच्या कृपेवर कृपा त्याच्याद्वारे किंवा त्याच्या पूर्णतेतून आपल्याला कृपेवर कृपा प्राप्त झाली आहे. आमेन. म्हणजे नुसतीच कृपा नाही तर कृपेवर कृपा, म्हणजे सर्व प्रकारची कृपा, वेगवेगळ्या प्रकारच्या कृपा, प्रत्येक परिस्थितीला हँडल करण्याची कृपा आपल्याला मिळाली आहे. मिळेल नाही तर मिळाली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण प्रभू येशूचा स्वीकार करतो त्यावेळेस त्याची सर्व कृपा आपल्याला मिळालेली असते, पण आपल्याला माहीत नसतं. आणि ज्यावेळेस आपल्याला माहीत होतं तेव्हा आपण त्याच्या कृपेचा लाभ घ्यायला लागतो, त्याच्यावर अवलंबून राहायला लागतो आणि मग त्याची कृपा आपल्या जीवनात प्रगट व्हायला लागते. म्हणजे आपल्याला त्या कृपेचा अनुभव यायला लागतो. उदाहरणार्थ, जेव्हा आपण अशक्त असतो तेव्हा त्याची शक्तीचा आपल्याला अनुभव येतो, सामर्थ्याचा. आपल्यामध्ये जी भीती किंवा दडपण असतं त्याच्याऐवजी आपल्याला धैर्य मिळतं. आपले विचार सतत अशुद्ध असतात, परंतु कृपा प्राप्त झाल्यानंतर आपले विचार शुद्ध होऊ लागतात. हे कशामुळे? त्याच्या कृपेमुळे. आपण जर क्रोधाविष्ट संतप्त स्वभावाचे असलो तर आपण आपोआप शांत होतो, शांततेने बोलू लागतो. म्हणजे त्याची कृपा आपल्या जीवनात प्रगट व्हायला लागते आणि यालाच म्हणतात कृपेवर कृपा. आणि मग आपण त्या कृपेवर जसं जसं अवलंबून राहायला लागतो दैनंदिन जीवनात प्रत्येक बाबतीत, तसं तसं आपल्याला त्याचा अनुभव येतो. आणि म्हणूनच पौल फिलिप्पैकरास पत्र 4:13 असं लिहितो, मला जो सामर्थ्य देतो त्या ख्रिस्ताकडून किंवा त्या ख्रिस्ताच्याद्वारे मी सर्व काही करण्यास शक्तिमान आहे. फिलिप्पैकरास पत्र 4 आणि वचन 13. म्हणजे पावलाला हे सत्य कळलेलं होतं की ज्यावेळेस आपण अशक्त असतो त्यावेळेस देवाच्या शक्तीचा आपल्याला अनुभव येतो. म्हणजे ज्यावेळेस आपण अशक्त आहोत, कमी पडत आहोत हे आपल्याला जाणवतं, तेव्हा आपण देवावर अवलंबून राहतो आणि जेव्हा अवलंबून राहतो तेव्हा त्याच्या कृपेचा अनुभव आपल्याला येतो. हे पावलाला कळलेलं होतं आणि म्हणून तो म्हणतो की जेव्हा मी अशक्त आहे तेव्हा मी सशक्त आहे, कारण त्यावेळेस मला देवाच्या शक्तीचा किंवा सामर्थ्याचा अनुभव येतो. तो म्हणतो की कोणतीही परिस्थिती मी माझ्या शक्तीने, माझ्या बुद्धीने हाताळत नाही, तर देव मला सहाय्य करतो. त्याची जी कृपा त्याने पुरवलेली आहे त्याच्यावर मी अवलंबून राहतो आणि पुढे जातो.
आता हे महत्त्वाचं सत्य पावलाला का प्रगट झालं? कारण त्याने असं म्हटलं की मी ख्रिस्ताबरोबर वधस्तंभावर खिळलेला आहे, मी जगतो असं नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. म्हणजे त्याने पूर्णपणे समर्पण केलेलं होतं ख्रिस्ताला आणि ख्रिस्त त्याच्या ठाई आहे, ख्रिस्ताने त्याचं जीवन त्याला दिलेलं आहे याची जाणीव त्याला झालेली होती. म्हणजे आपण ख्रिस्ताबरोबर मरण पावलो, जुनं जीवन आपलं मृत झालेलं आहे, हे जेव्हा आपण करतो त्यावेळेस त्याचं जीवन आपल्या ठाई कार्य करू लागतं. आता आज हे सत्य आणखी एक तत्व, ह्याच सत्याचं आपण दुसऱ्या शास्त्रभागातून पाहूया. करिंथकरास दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि वचनं 5 आणि 6. दुसरे करिंथ 4, 5 आणि 6 या ठिकाणी पाऊल काय म्हणतो जरा ऐका. कारण आम्ही आपली घोषणा करीत नाही, तर ख्रिस्त येशू हा प्रभू आहे अशी आणि येशू प्रित्यर्थ आम्ही तुमचे दास आहोत अशी स्वतःची घोषणा करतो. कारण अंधारातून उजेड प्रकाशित होईल असे जो देव बोलला तो येशू ख्रिस्ताच्या मुखावरील देवाच्या गौरवाच्या ज्ञानाचा प्रकाश पाडण्यासाठी आमच्या अंतःकरणात प्रकाशला आहे. दुसरे करिंथ 4, 5 आणि 6. आता हे वाक्य किंवा हे विधान कोणी केलं हे समजणं महत्त्वाचं आहे आणि कोणत्या परिस्थितीत केलं. पाऊल जो एक कट्टरपंथीय होता, एक परुशी होता, जो त्याच्या धर्माविषयी अत्यंत आवेशी होता, धर्मवेडा होता असं म्हटलं तरी चालेल, असा माणूस जो यहुदी होता देवाचे निवडले लोकांपैकी, तो करिंथ येथील विधर्म्यांना पत्र लिहिताना, जे विधर्म्यातून ख्रिस्ताकडे आलेले, त्यांना तो असं म्हणतो की आम्ही ख्रिस्तासाठी तुमचे दास आहोत. जरा विचार करा. आणि हे जे लोक ज्यांना तो हे म्हणतो किंवा उद्देशून लिहितो ते कशा प्रकारचे लोक होते हे जर आपल्याला कळलं तर हे किती धक्कादायक विधान त्याने केलेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. पहिले करिंथकरास पत्र 6, 9 ते 11 तो ह्याच लोकांना काय म्हणतो बघा. अनितिमान माणसांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही हे तुम्हाला ठाऊक नाही काय? फसू नका. जारकर्मी, मूर्तिपूजक, व्यभिचारी, स्त्री संभोग करणारे, पुरुष संभोग करणारे, चोर, लोभी, मद्यपी, चहाड व वित्तहरण करणारे यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. आणि तुमच्यापैकी कित्येक तसे होते. म्हणजे कशा टाईपचे लोक ह्या चर्चमध्ये, ह्या करिंथ येथील मंडळीत होते, ऐकून घ्या. तरी तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात व आपल्या देवाच्या आत्म्यात धुतलेले, पवित्र केलेले व नीतिमान ठरवलेले असे झालात. म्हणजे हे लोक पूर्वी असे होते, पण ख्रिस्ताकडे आल्यानंतर काय झाले? देवाच्या आत्म्याने धुतलेले, पवित्र केलेले व नीतिमान ठरलेले असे झाले. किती विषयाच्या नाही का? पहिले करिंथ 6:9-11. आणि अशा प्रकारच्या लोकांना पौल म्हणतो की आम्ही ख्रिस्तासाठी तुमचे दास झालेलो आहोत. पौल असं कसं म्हणू शकला? का म्हणू शकला? कारण त्याला देवाच्या कृपेचा अनुभव आलेला होता. त्याला कळलं होतं की तो जरी धर्माने यहुदी आहे, जातीने यहुदी आहे, परोशी आहे वगैरे वगैरे, परंतु तो जो कोणी आहे तो देवाची कृपा त्याच्यावर झाली म्हणून आहे. आणि ज्यावेळेस माणसावर देवाची कृपा होते आणि माणसाला कृपेचा अनुभव येतो, त्यावेळेस तो कोणत्या जातीचा, धर्माचा, किती शिकलेला आहे, किती धार्मिक आहे हे विसरून अशा प्रकारे तो बोलू शकतो. आणि म्हणून पौल त्यांना म्हणतो की आम्ही ख्रिस्तासाठी तुमचे दास आहोत. आता ह्या कृपेच्या ठिकाणी पौल कसा आला हे समजणं महत्त्वाचं आहे. आणि तीन टप्प्याने किंवा तीन पायऱ्याने, तीन गोष्टीमुळे त्या वचनात जे सांगितलेलं आहे ते. पहिली स्टेप की स्वतःचा नकार केल्याने. आम्ही आपली घोषणा करीत नाही, तो म्हणतो आम्ही स्वतःविषयी बोलत नाही. म्हणजे स्वतःचा नकार, स्वनकार ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तो म्हणतो की ख्रिस्त येशू हा प्रभू आहे याची घोषणा करतो. म्हणजे ख्रिस्ताला आम्ही आमच्या जीवनाचा प्रभू किंवा मालक केलेला आहे. आमचा मालक आता तो आहे, आम्ही स्वतःचे मालक नाहीत, हे तो कबूल करतो. आणि तिसरी गोष्ट तो म्हणतो की ख्रिस्तासाठी आम्ही तुमचे दास आहोत. तो म्हणतो की आम्ही तुमचे दास आहोत. म्हणजे त्याने विधर्मी लोकांसाठी, विधर्मी मंडळांसाठी स्वतःला त्यांचा दास केलेला आहे.
आणि ह्या तीन टप्पे, तीन गोष्टी कोणत्या आहेत? स्वतःचा नकार, ख्रिस्त येशूला प्रभू मानणे किंवा त्याला जीवनाचा मालक करणे, पूर्ण प्रभुत्व जीवनाचं त्याच्याकडे देणे. तो म्हणतो की ख्रिस्त येशू प्रभू आहे अशी आम्ही घोषणा करतो. आणि तिसरी गोष्ट तो म्हणतो की आम्ही स्वतःला तुमचे दास असं स्वतःला केलेलं आहे ख्रिस्तासाठी. आणि देवाच्या कृपेने पावलाला बदललं होतं, म्हणूनच पाऊल असं म्हणू शकला. म्हणूनच देवाची कृपा त्याला प्राप्त झाली आणि त्याच्याद्वारे करिंथकरांना देवाची कृपा प्राप्त झाली. आणि मग पाऊल आणखी काय म्हणतो बघा, की ही अद्भुत देवाची कृपा ही मातीच्या भांड्यात आहे किंवा आपल्या शरीररूपी भांड्यात आहे, यासाठी की आपण देवाच्या कृपेवर किंवा देवावर अवलंबून राहावं, स्वतःवर नव्हे. करिंथकरांस दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि वचनं 7 ते 12. दुसरे करिंथ 4, 7 ते 12. ही आमची संपत्ती. आणि ही संपत्ती म्हणजे काय? ही स्टेट प्रॉपर्टी नाही, तर देवाने जे गुजे रहस्य प्रगट केलेलं होतं, पावलाने जे अर्ध्याच्या वर नवा करार, हे जे प्रगटीकरण पावलाला मिळालेलं होतं, हे दैवी प्रगटीकरण. तो म्हणतो ही आमची संपत्ती मातीच्या भांड्यात आहे. आणि ते मातीचं भांडं म्हणजे कोणतं? शरीर. अशा हेतूने की सामर्थ्याची पराकोटी देवाची आहे, आमच्यापासून होत नाही हे समजावे. आमच्यावर चोहोकडून संकटे आली तरी आमचा कोंडमारा झाला नाही, आम्ही घोटाळ्यात पडलो तरी निराश झालो नाही, आमचा पाठलाग झाला तरी परित्याग करण्यात आला नाही, आम्ही खाली पडलेलो आहोत तरी आमचा नाश झाला नाही. आम्ही प्रभू येशूचा वध सर्वदा शरीरात वागवतो, अशा हेतूने की येशूचे जीवनही आमच्या शरीरात प्रगट व्हावे. कारण जे आम्ही जिवंत राहतो ते आम्ही येशू प्रित्यर्थ सदाचेच मरणाच्या हाती सोपवलेलो आहोत, यासाठी की येशूचे जीवनही आमच्या मर्त्य देहात किंवा शरीरात प्रगट व्हावे. आणि मग तो काय म्हणतो जरा ऐका. आमच्यामध्ये मरण पण तुमच्यामध्ये जीवन आपले कार्य चालवित आहे. दुसरे करिंथ 4, 7 ते 12. आणि ते 12 वचन महत्त्वाचं आहे की आमच्यामध्ये मरण पण तुमच्यामध्ये जीवन कार्य करीत आहे.
दुसऱ्यांच्यासाठी आपण देवाच्या जीवनाचं चॅनल तोपर्यंत होऊ शकत नाही तो जोपर्यंत आपण ख्रिस्ताबरोबर मेलेले आहोत. जोपर्यंत आपण स्वतःला खेळत नाही, नकार करीत नाही, तोपर्यंत त्याचं जीवन आपल्या ठाई आपल्याद्वारे इतरांपर्यंत पोहोचू शकत नाही. पौल म्हणतो की मी वधस्तंभावर खिळलेला आहे, मी जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. त्याने स्वतःला वधस्तंभावर खिळलेलं होतं, त्याच्या जुन्या मनुष्यत्वाला, त्याच्या स्वतःला, आणि म्हणून ख्रिस्ताचं जीवन त्याच्या ठाई प्रकट होत होतं आणि त्या जीवनाने तो सेवा करत होता. म्हणून जोपर्यंत आपण स्वतःला वधस्तंभावर खिळत नाही किंवा मारून टाकत नाही, मरणाचा अनुभव ख्रिस्ताबरोबर घेत नाही, तोपर्यंत ख्रिस्ताच्या जीवनाचा अनुभव आपल्याला येऊ शकत नाही. म्हणून तो म्हणतो की मी जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. आणि ज्यावेळेस आपण अशा टोकाला येतो की आपण स्वतःवर नाही तर पूर्णपणे देवाच्या हाती आहोत, त्याच्यावर अवलंबून आहोत, आपल्या शक्तीने नाही तर त्याच्या शक्तीने, आपल्या धार्मिकतेने नाही तर त्याच्या धार्मिकतेने, आणि सर्व काही मृत झालेलं आहे असं जेव्हा आपण मानतो त्यावेळेस त्याचं जीवन कार्य करू लागतं. आणि मग आपण देवाच्या दैवी कृपेचा आणि जीवनाचे चॅनल इतरांसाठी होतो. इतरांसाठी आपण देवाच्या आशीर्वादाच्या कृपेचे माध्यम ठरतो. आता ही मी माझ्या स्वतःच्या सेवेमध्ये अनेक वेळा अनुभवलेलं आहे की ज्यावेळेस अडीअडचणी येतात किंवा ज्यावेळेस सोयीस्करपणा नसतो त्यावेळेस किंवा एखाद्या गोष्टीचा दबाव किंवा काही समस्या निर्माण झालेली असते आणि अशा वेळेस मीटिंग घ्यायची असते, सेवा करायची असते, तर त्यावेळेस देवाच्या कृपेवर अवलंबून राहिल्यानंतर त्याची ज्ञानबुद्धी तो देतो, त्याची कृपा पुरवतो आणि तो सहाय्य करतो. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला वाटतं की आता मी अशा अवस्थेत आहेत किंवा अशा मनस्थितीत आहे, परमेश्वर कसं चालवेल, मार्गदर्शन करेल, परंतु त्यावेळेस तो चालवतो आणि मार्गदर्शन करतो. हा माझा अनुभव आहे. कारण ज्यावेळेस आपण पूर्णपणे त्याच्या स्वाधीन होतो, त्याच्याबरोबर मेलेले असतो, त्यावेळेस ख्रिस्ताचं जीवन आपल्या मध्ये आणि आपल्याद्वारे प्रगट होतो. आणि म्हणून हे लक्षात ठेवा की तुम्ही एक मातीचं भांडं आहात. तुमच्यामध्ये ती ठेव देवाने ठेवलेली आहे. आणि म्हणून जगातल्या समस्या, दबाव, टेन्शन किंवा ज्या काही कसोटी असतात त्याला घाबरून निराश होऊ नका. जोपर्यंत आपण जगात आहोत त्यावेळेस ह्या गोष्टी येतील. प्रभू येशूने सांगितलं, धीर धरा, मी जगाला जिंकले आहे.
जगात असताना, ह्या देहात असताना अनेक समस्यांना, अनेक कठीण परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावे लागेल. परंतु अशी परिस्थिती किंवा अशा वातावरणात आपल्याला ही जाणीव होते की आपण आपल्या भरोशावर, आपल्या स्वतःच्या शक्तीवर नाही, तर त्याच्या कृपेवर अवलंबून राहिलं पाहिजे. कारण ही संपत्ती मातीच्या भांड्यात त्याने ठेवलेली आहे आणि ते मातीचं भांडं किंवा हे शरीर हे अशक्त आहे, कमकुवत आहे, परंतु देवाची शक्ती आपल्या अशक्तपणात सिद्धीस जाते. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी घडतात आपल्याला, हे आपल्याला जाणीव करून देतात की आपण देवाच्या कृपेवर अवलंबून राहिलं पाहिजे. ही देवाची डिझाईन किंवा देवाची योजना आहे, यासाठी आपण अधिक आणि अधिक त्याच्या कृपेवर अवलंबून राहावं. आज आपण इथेच थांबू आणि ही मालिका सुरू राहील. परमेश्वर हे वचन आपणास आशीर्वादित करो.